Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजी संघटनेच्या वतीने डॉक्टर सचिन इंगळे सरांनी जी जनजागृती सुरू केलेली आहे की तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण, याचा भाग तिसरा आज आपण देत आहोत. आणि या तिसऱ्या भागामध्ये निर्णय लॅबच्या संचालिका डॉक्टर पूनम चिपडे पावले मॅडम आपल्याला याची माहिती देणार आहेत. जाणून घेऊया तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण.
नमस्कार, मी डॉक्टर संजीवनी मुंढे तांदळे, उपाध्यक्ष, पॅथॉलॉजी आणि मायक्रोबायोलॉजी असोसिएशन लातूर. नऊ महिन्यापूर्वीच पॅथॉलॉजी आणि मायक्रोबायोलॉजी असोसिएशन ही डॉक्टर सचिन इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापित झाली. तर या असोसिएशनतर्फे आम्ही मागील काही महिन्यांपूर्वी खूप सारे उपक्रम राबवत आहोत. त्यातील एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे नो your pathologist. या उपक्रमामध्ये आम्ही विविध लॅबमधल्या डॉक्टरांची माहिती संकलन करतो आहोत. यापूर्वीही या उपक्रमाचे दोन भाग हे प्रसारित झालेले आहेत, तर त्या भागाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. या उपक्रमाद्वारे मी लोकांना असे आवाहन करते की तुम्ही तुमच्या चा-, रक्ताच्या चाचण्या ह्या वेळेवर आणि अचूक करायच्या असतील तर तुम्ही त्या चाचण्या अद्ययावत आणि मान्यताप्राप्त लॅबमध्येच करून घ्याव्यात, जसं की जिथे एम डी पॅथॉलॉजिस्ट असतील, त्याचबरोबर डी सी पी आणि डी पी बी व एम डी मायक्रोबायोलॉजिस्ट डॉक्टर असतील. तर याच उपक्रमाची विस्तृत माहिती ही निर्णय लॅबच्या संचालिका डॉक्टर पूनम या देतील. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर पूनम पावले चिपडे, संचालिका व कन्सल्टंट पॅथॉलॉजिस्ट, निर्णय डायग्नोस्टिक सेंटर, लातूर. मी आज आपल्या पुढे लातूर असोसिएशन ऑफ पॅथॉलॉजिस्ट व मायक्रोबायोलॉजिस्ट यांच्या वतीने आमच्या नो your pathologist या ऍक्टिव्हिटीचा एक भाग म्हणून आली आहे. तर पॅथॉलॉजिस्ट म्हणजे कोण? पॅथॉलॉजी या विषयाला मराठीमध्ये शरीरविकृतीशास्त्र असे म्हणतात. पॅथो म्हणजे आजार आणि लॉजी म्हणजे अभ्यास. तर मानवी शरीराच्या आजारांचा अभ्यास करून त्यांच्या त्या रोगाचे निदान करणारे तज्ज्ञ डॉक्टर म्हणजेच पॅथॉलॉजिस्ट. आता उदाहरण द्यायचं झालं तर समजा बाळाला ताप येतो, तर ताप कशामुळे येतोय? तापीसाठी हे अगदी किरकोळ सीझनल व्हायरल इन्फेक्शन्स यांपासून टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू ते थेट कॅन्सरसारखा गंभीर आजार देखील तापीचे कारण असू शकतो. तर यांचे निदान करण्यासाठी पॅथॉलॉजी लॅबमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्या जातात. या टेस्ट मशीनच्या साहाय्याने केल्या जातात. तर तपासणी जरी मशीनवर होत असली तरी मशीनमधून येणारा रिपोर्ट हा केवळ एक माहिती किंवा डेटा द्यायचं काम करतो. त्याचे योग्य आकलन करण्यासाठी त्या विषयातील सखोल ज्ञान असणारा एक तज्ज्ञ डॉक्टर म्हणजे पॅथॉलॉजिस्टची गरज असते. आता हे याचं एक उदाहरणासहित मी सांगू इच्छिते. माझ्याकडे काही दिवसांपूर्वीच एक पेशंट आलेला आमच्या निर्णय लॅबमध्ये.
दहा वर्षाचा मुलगा होता, ग्रामीण भागातून आला होता. त्याच्या आईची तक्रार अशी होती की मुलाचं हिमोग्लोबिन हे सतत आठपेक्षा कमीच आहे आणि यासाठी त्यांनी गावातील त्यांच्या जवळच्या डॉक्टरांकडे दाखवलं देखील. आणि त्यांनी आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अनिमिया, याला आपण अनिमिया असे म्हणतो, तर अनिमियासाठी खूप कॉमन कारण म्हणजे शरीरातील आहारातील लोह किंवा आयर्नची कमतरता. तर त्या डॉक्टरांनी हेच गृहीत धरून मुलाला आयर्नच्या टॅबलेट्स प्रिस्क्राईब केले, पण पेशंटमध्ये कोणतीच सुधारणा नव्हती. जेव्हा आमच्याकडे पुन्हा एकदा सीबीसीची टेस्ट झाली तेव्हा सीबीसी टेस्टच्या रिपोर्टमध्ये आरबीसी इंडायसेस आणि पेशंटच्या पेरिफरल स्मीअर हे पाहून असं लक्षात येत होतं की या पेशंटला कदाचित याच्या शरीरामध्ये अबनॉर्मल प्रकारचं हिमोग्लोबिन तयार होतंय आणि या पेशंटला आयर्नची कमतरता नाही. तर हे कन्फर्म करण्यासाठी आम्ही पुढील काही एक ॲडव्हान्स टेस्ट असते एच पी एल सी नावाची, ती केली. तर त्यामध्ये पेशंटला थॅलाझिमिया असल्याचे आढळून आले आणि पेशंटच्या उपरा उपचाराची दिशा पूर्णपणे बदलली. तर ते फरक कुठे पडला, तर पूर्वी देखील पेशंटचे सीबीसी रिपोर्ट हा जवळपास सारखाच होता, परंतु जेव्हा तो रिपोर्ट रीड करणारी व्यक्ती ही एक तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्ट असते तेव्हाच त्या मशीनच्या रिपोर्टला योग्य न्याय मिळतो. तर ओव्हरऑल सांगायचं तात्पर्य हे आहे की रोगनिदानाच्या प्रक्रियेमध्ये मशीन हे केवळ एक माध्यम किंवा साधन आहे, तर त्या मशीनचा योग्य प्रकारे वापर करणे, त्याने दिलेल्या माहितीचा माहितीचे योग्य आकलन करणे हे इतर अनेक बाबींवर अवलंबून असते, जसे की पेशंटचे वय, पेशंटचा सध्याचा आजार, त्याला असलेले पूर्वीच्या आजारांची हिस्ट्री, कुटुंबातील इतर आजार, याबरोबरच मशीनच्या देखील अनेक मर्यादा असतात ज्या लक्षात घेऊनच फायनल रिपोर्ट द्यावा लागतो. तर हे सर्व करण्यासाठी एक तर त्या विषयातील सखोल ज्ञान असलेला तज्ज्ञ डॉक्टरच हे सर्व करू शकतो. तर अशा अनेक तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्टच्या लॅबोरेटरीज लातूरमध्ये आहेत. त्यांपैकीच एक म्हणजे निर्णय डायग्नोस्टिक सेंटर. तर निर्णय लॅबची स्थापना दोन हजार अठरामध्ये झाली. नुकताच आम्ही आमचा पाचवा वर्धापन दिन साजरा केला. आम्हाला हा पाच वर्षांचा प्रवास आम्ही आमचे लातूरमधील सह आमचे सहकारी डॉक्टर्स आणि तसेच आमचे पेशंट्स यांच्या सपोर्टमुळे करू शकलो, तर त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद म्हणेन. तर लातूरमधील लातूरच्या भागातील लोकांसाठी आवश्यक असणाऱ्या जवळपास सर्व तपासण्यांपैकी जवळपास बहुतांश तपासण्या निर्णय लॅबमध्ये होतात. तर उदाहरणार्थ रुटीन टेस्ट सोबतच थायरॉइड व इतर हॉर्मोन्स, कॅन्सरचे markers, H P L C, H B electrophoresis यांसारख्या काही विशेष तपासण्या देखील इथे होतात, ज्या काही काळापूर्वी मुंबईला पाठवाव्या लागत होत्या. मायक्रोबायोलॉजी सेक्शनमध्ये आमच्याकडे कल्चर व सेन्सिटिव्हिटी आणि आर टी पी सी R या तपासण्या अद्ययावत आणि फुल्ली ऑटोमेटेड मशीन्स वापरून केल्या जातात. तर मागील कोविडच्या काळामध्ये लातूरमधील पहिली शासनमान्य खाजगी लॅब जी R T P C R COVID R T P C R करत होती, ही लॅब म्हणजे निर्णय लॅब होय.
तर सांगाय मला हे यामधून असं सांगायचं आहे की मशीन किती जरी अद्ययावत आणि आंतरराष्ट्रीय असलं तरी रोग निदानासाठी रोगशास्त्राचे सखोल ज्ञान असलेला तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्ट त्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. सो मी लातूरच्या जनतेला हे आवाहन करेन की आपल्या तपासण्या तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या लॅबोरेटरीजमध्ये करून घ्या आणि विश्वासार्ह रिपोर्ट्स मिळवा. धन्यवाद.